बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजकाल शरीरावरती tattoo काढण्याची पद्धत चालू झालेली आहे. जुन्या काळामध्ये गोंदन गोंदन असं त्याला नाव होतं. स्त्रिया कपाळावरती, कानावरती गोंदून घ्यायच्या किंवा क्वचित हातावरती देवाचं नाव काढलं जायचं. पण आता जग पुढारलं आणि ह्या tattoo काढण्याच्या पद्धती विकसित झाल्या. भिंतीवरती जसं आपण चित्र काढतो असं आपल्या शरीरावरती चित्र काढलं जातं. आणि हे tattoo अशा काही भागामध्ये देखील काढले जातात ज्या भागाचं मी नावसुद्धा इथे घेऊ शकत नाही. इतकं या tattoo काढण्याच्या पद्धती बोकळलेल्या आहेत. आता प्रश्न असा असतो की शरीरावरती tattoo काढावा का न काढावा? ॲक्च्युअल हा ज्याचा त्याचा प्रश्न असेल किंवा आपण याच्यावरती व्हिडिओ देखील बनवू. परंतु प्रश्न असा येतो की देवाचं चित्र असणारा देवाचा tattoo हातावरती काढला जातो, छातीवरती काढला जातो, गळ्यावरती काढला जातो, एवढंच काय वेगवेगळ्या भागावर देखील काढला जातो. आणि मग प्रश्न असा येतो की देवाचा tattoo शरीरावरती काढावा का हातावरती काढावा का? या प्रश्नाचं उत्तर देत असताना पहिल्यांदा जो हा tattoo काढतोय त्याची tattoo काढण्याच्या पाठीमागची मानसिकता काय आहे? अनेक लोक फॅशनच्या नावाखाली केवळ आपण भक्त आहोत, कोणीतरी डॉन आहे, कोणीतरी टग्या आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे tattoo अंगावरती काढले जातात. आता तर एक फॅशन अशी आलेली आहे की इथं भुवईमध्ये भुव भुवईवरती असा वस्तारा मारायचा. का मारायचा? तर मी फार खुनशी आहे, हाणामारी करतो, मग इथं जखम झालेली आहे. असं काही मूर्खासारख्या गोष्टी निघालेल्या आहेत आणि देवाने दिलेल्या चांगल्या शरीराचं सगळं मात्र करून टाकलं जातं, विद्रूप करून टाकलं जातं शरीर. अख्ख्या शरीरभर tattoo असणारे व्यक्ती मी पाहिलेत. घोरपड आहे, मगर आहे का मनुष्य आहे हे देखील समजत नाही. आता राहिला प्रश्न देवाचा tattoo. देवाचा tattoo काढत असताना जर तुम्ही केवळ मी भक्त आहे हे दाखवण्यासाठी, मी आमे अमुक एका विशिष्ट देवाचा भक्त आहे हे दाखवण्यासाठी, स्वतःच्या शहाणपणाखाली ढोंगीपणा करण्यासाठी जर tattoo काढत असाल तर ते फार चुकीचं आहे. देवाचा tattoo काढणं याचा अर्थ हे शरीरच तुझं आहे, हे माझं जीवनच तुझं आहे, हे माझं मन तुझं आहे, माझं सर्वस्व तुझं आहे. म्हणून जर आपण शरीरावरती देखील tattoo काढत असो आणि भक्तीची तुमची तेवढी अवस्था उच्च झाली असेल की तन मन धन तुझं, मग संपूर्ण शरीरभर मी तुझं नाव गोंदून काढतो, काहीच अडचण नाहीत. पण जर का आपण केवळ देखावा करण्यासाठी tattoo काढत असो तर हे फार चुकीची गोष्ट आहे. दुसरा एक प्रश्न असा आहे, हातावरती इथं असे tattoo काढले जातात किंवा शरीराच्या एखाद्या भागावरती tattoo काढले जातात. आता tattoo काढल्यानंतर उदाहरणार्थ मी काळूआईचा tattoo हातावरती काढला, एखाद्या व्यक्तीनं काळूआईचा tattoo काढला, स्वामी समर्थांचा काढला, परंतु हे काढल्यानंतर तुम्हाला सदैव एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की स्वामी किंवा काळूआई माझ्या हातावरती आहे, ती माझं निरीक्षण करत आहे. तुमचं वागणं कसं आहे, तुमचं बोलणं कसं आहे, तुमचं चारित्र्य कसं आहे, हे एक महत्त्वाचं आहे. तुम्ही मांसाहार करताय, दारू पिताय, ज्या शरीरावरती tattoo काढलाय त्या शरीरानं शरीर संबंध करताय. शरीर संबंध करताना तो देव तिथंच आहे, छातीवर आहे, इथं आहे, शरीर संबंध चाललेला आहे. हे किती मोठं पाप करतोय आपण. हे पाप आहे, हे चांगली गोष्ट नाही. त्या देवाचा अपमान देखील हा आहे. काय ते देखाव्याने तुम्हाला मिळणार आहे? त्याला हृदयामध्ये कोरा, हृदयामध्ये कोरलेला कसलंही पाप नाही. म्हणजे तुम्ही tattoo काढल्यानंतर त्याचं भान ठेवावं लागतं. आता अनेक लोक असे आहेत की शिवछत्रपतींच्या सारखी दाढी वाढवतात, कानामध्ये बाळी रिंगा जे छत्रपती घालतात तसे घालतात, दिसायला बी छत्रपतीसारखे दिसतात, पण हातामध्ये गुटखा तोंडात टाकतात, दारूच्या गुत्त्या असतात. हराम करोनो, हे छत्रपतींचा अपमान आहे. त्याच पद्धतीनं tattoo काढल्यानंतर तुमचं वागणं तसं पाहिजे, तुमचं चारित्र्य तसं पाहिजे, अन्यथा तो देवाचा अत्यंत खूप मोठा अपमान आहे. खरोखर आपण आपल्या इष्टदेवताचा असा अपमान करायचा का? हल्ली तर रुद्राक्ष घालण्याच्या कॉम्पिटिशन लागलेत. ब्रेसलेट रुद्राक्ष, हातात जे ब्रेसलेट आहे ते रुद्राक्षाचं आहे. मी एका ठिकाणी एका स्त्रीनं पायामध्ये रुद्राक्षाचं पैंजण तयार करून घातलं होतं. काय आपली लायकी आहे हे घालण्याची? हे शरीरावरती संपूर्ण रुद्राक्ष परिधान करण्याचा अधिकार फक्त संन्यासाचा आहे, योग्याचा आहे. आपण त्याला गळ्यामध्ये परिधान करू शकतो. हातामध्ये ब्रेसलेट घातलंय आणि लघवी करताना काय करणार?
म्हणजे तुम्ही किती अपमान करता या सगळ्या गोष्टींचा आणि पुन्हा बोंबलता की आमच्या जीवनात काय व्यवस्थित होत नाही, आमच्या जीवनात अडीअडचणी येत आहेत. असं नाही चालणार. त्यामुळं जर tattoo काढणार असाल तर चारित्र्य तसं ठेवा, वागणं तसं ठेवा, पावित्र्य ठेवा तर काढा. अन्यथा परमेश्वरानं तुम्हाला जसं शरीर दिलंय तसं त्याला पुन्हा माघारी करा. ईश्वरानं तुम्हाला tattoo काढून नाही पाठवला किंवा तिथं लेबल नाही लावलं की मी याला पैदा केलाय, मी याला बनवलंय, नाही पाठवलं, कोणीच नाही केलं. एवढे मोठमोठे राजे महाराजांनी एवढे किल्ले गड काबीज केले, मिळवले, पण त्यांनी स्वतःचं नाव नाही लिहिलं. आपल्यासारखे काही फडतूस लोक जातात, लवचं चिन्ह काढतात आणि प्रेयसीचं आणि प्रियकराचं नाव टाकतात. आपली लायकी हीच. म्हणजे tattoo काढण्याच्या पाठीमागचा उद्देश समजून घेतला पाहिजे, चारित्र्य नीट पाहिजे, tattooचा अपमान नाही झाला पाहिजे, कारण तिथं साक्षात देव आहे, आहे का नाही? तुम्ही म्हणाल तो तर फोटो आहे. मग स्वामी विवेकानंदांच्या बाबतीत पण हेच झालं होतं. स्वामी विवेकानंदांना एका राजानं प्रश्न विचारला होता, तुमचा देव फोटोत आहे, काय असतं त्याला, एवढं काय त्याला मानता? त्यावेळेला स्वामी विवेकानंद म्हणले, तुमच्या वारलेल्या वडिलांचा फोटो इकडं आणा. राजानं दिला आणि दिल्यानंतर राजाला शिव स्वामी विवेकानंद म्हणले, त्या फोटोवरती थुंक. राजा म्हणला, हे कसं शक्य आहे, ते माझे वडील आहेत. ते म्हणले, कुठे वडील आहेत, फोटो आहे. नाही, वडील आहेत, त्यांच्याशी माझ्या भावना जोडलेल्या आहेत, मग मी कसं थुंकू? तसंच ईश्वराचा फोटो काय, tattoo काय, त्याचं चित्र काय, त्या सर्वांची कदर ठेवली पाहिजे, भावना ठेवलेली पाहिजे आणि त्याची इज्जत ठेवली पाहिजे, मान राखला पाहिजे. त्यामुळं विनाकारांची अशा कुरापती करू नका, कारण नसताना भक्ती दाखवू नका. अनेक वेळेला असं होतं की पहिल्यांदा स्वामी समर्थांच्या भक्तीचा पूर आला, Swami Samarth Swami Samarth Swami Samarth, काढलं हातात स्वामी समर्थांचं चित्र. कालांतरानं स्वामी समर्थांच्यावरची भक्ती उडली, आता बसली शंकरावरती, आता tattooकडं बघतोय, परंतु ते प्रेम नाही. कधी कधी असं वाटतंय उगीच काढलं हातावरती. म्हणजे तुम्ही हातावरती काढलं तर ते जाणार आहे का? आणि काढताना त्याचे किती वाईट प्रक्रिया आहेत. तुमची भक्ती बदलू शकते, श्रद्धा बदलू शकते, मग ते काढून उपयोग काय? म्हणून मला असं वाटतंय, एकतर सर्व नियम पाळायचे असेल तर करा, अन्यथा हे बिना कामाच्या उचापत्या करून देवी देवतेंचा, साधू संतांचा अपमान करू नका. त्याचबरोबर मी कोणीतरी भक्त आहे हे दाखवण्यासाठी आपण वेगवेगळा साज करत असतो. मी भक्त आहे, बघितल्या वेळेला कळलं पाहिजे हा कोणीतरी महाराज आहे, यासाठीच तर सर्व चाललंय ना. अन्यथा भक्ती दाखवण्याची चीजच नाही आहे, ती प्रायव्हेट वस्तू आहे, दाखवण्याची काय गरज आहे?
पण दिखाव्यासाठी पण हे tattoo वगैरे काढू नका. योग्य रीतीनं चला, भक्तीचा योग्य मार्ग चला आणि शक्यतो जे पेलत नाही ते उचलू नका, जे होत नाही ते करू नका, अन्यथा पुन्हा तुम्हाला पस्तवण्याची वेळ येईल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. तसेच आपणास आणखी काही नवीन विषयाची माहिती हवी असेल किंवा अध्यात्मातील काही शंका समाधान करून घ्यायचं असेल तर तशी कमेंट्सही करा आणि खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती फोन देखील करा. हा फोन नंबर पूर्णपणे निशुल्क आहे. जय आदिशक्ती.